नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्ही बनवणार आहोत moringa powder, म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर. तर आम्ही शेवग्याचे पानांची पावडर बनवतो. तर चला तुम्हाला मी दाखवते ते आम्ही कसे तयार करतो ते. तर बघा, इकडे आम्ही असा सुकवून ठेवलेला होता अगोदरच पाला आणि च आमच्याकडे चक्की पण आहे. तर या चक्कीवर आता आम्ही पावडर तयार करत आहोत. तर अगोदर आम्ही ही पावडर ज्यावेळेस सुकवतो तर ती सोलर ड्रायरमध्ये सुकवतो आम्ही आणि ते सुकवल्यानंतर मग त्याची अशी पावडर तयार करतो. तर ही पावडर खूप उपयोगी आहे शरीरासाठी. तर याचे भरपूर फायदे आहेत. तर ते ज्यावेळेस आपण सुकवतो तो पाला, तर त्यावेळेस त्याची काळजी घ्यावी लागते. त्याचे जे जो हिरवा कलर असतो तर तो कलर उडायला नको म्हणून त्याची पण काळजी घ्यावी लागते. सोलर ड्रायरमध्ये पण त्याची जे टायमिंग असतो त्या टायमिंगपर्यंतच त्याला सुकवायची, जास्त सुकवायची नाही किंवा आपण बाहेर असं उन्हात सुकवायची नाही. तर उन्हात सुकवले तर त्याचे जे कॅल्शियम प्रोटीन जे असतात तर ते उडून जातात, त्याच्यामुळे जास्त उन्हात पण टाकायची नाही. आणि ह्या पावडरसाठी ऑर्गॅनिक पाला लागतो, त्याला मटेरियल वगैरे चालत नाही. आपण ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय शेतीप्रमाणे जसं आपण सेंद्रिय शेती करतो त्याच प्रकारे त्यालासुद्धा शेणखत वगैरे असं आम्ही देतो. तर हे आम्ही घरच्या घरी अशी आम्ही पावडर तयार करतो. तर बघा, इकडे आम्ही आता चक्कीमध्ये अशा प्रकारे ही पावडर देतो आणि आमची रिटेल आणि होलसेल आम्ही दोघी दोघी प्रकार आहेत आमच्याकडे. तर मी आता मी अगोदर दळली, आता दिनेशचे पप्पा ते पण आले आणि ते सुद्धा मला मदत करत आहेत. आणि मोरिंगा पावडरचा बिझनेस हा माझ्या मिस्टरांचाच आहे, ते स्वतः बघतात. माझा पापड उद्योग असल्यामुळे मला काही शक्य होत नाही, पण हे काम त्यांचंवालं आहे, पण मी पण त्यांना मदत करते आणि ते सुद्धा मला मदत करतात. तर बघू शकता तुम्ही, तर इथं पाल्याची पावडर तयार झालेली आहे, शेवगाची पाल्याची पावडर,
अगदी ग्रीन अशी पावडर तयार झाली.
moringa powder, आणि खूप छान असा मस्त कलरही आलेला आहे, मस्त बघू शकता तुम्ही. आणि आज सकाळी सकाळीच मालक कामाला लागले आज, कारण त्यांना ऑर्डर अर्जंट द्यायची होती. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं बाकीचे कामं बंद ठेव थोडंसं, आता मला थोडं मदत कर.
आणि पावडर निर्मिती करायला मला मदत कर.
हो हो. <laughs> तर खूप छान झालेले मस्त आणि याचे भरपूर फायदे आहेत. ते फायदे आता सर सांगतील, तुम्ही आता त्यांच्याकडूनच ऐकून घ्या.
याचे याचे खूपच फायदे आहेत, परंतु आपण काही ते जास्त फायदे सांगत नाही. ज्याला फायदे माहिती आहेत ते बरोबर मागवतात आणि ते त्याचा वापर करतात. ही पावडर म्हणजे सुकवलेला भाजीपाला निर्मिती या कन्सेप्टमध्ये मोडली जाते. हे काही औषध वगैरे नाही आहे, तर हे भाजीपाला आहे. हा शेवगा पाला, हा भाजीपाला असा आहे की आपण हा काही वर्षभर भेटत नाही. आपण दशमा करून खातो किंवा भाजीमध्ये टाकून खातो, तर हा आपण सुकून तो स्टोअर करून ठेवतो आणि तो वर्षभर आपल्याला वापरता येतो. अशी ती कन्सेप्ट आहे. ही कन्सेप्ट आता नवीन आलेली आहे, ज्याला आपण ड्राय व्हेजिटेबल निर्मिती म्हणतो किंवा सुकवलेला भाजीपाला निर्मिती म्हणतो. तर ते कन्सेप्ट आहे. तर मुंबई पुण्यातले लोक याला खूप मोठी मागणी आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच सांगा.
नक्कीच सांगा.